नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान येत्या काही दिवसात लोकसभा निवडणुकांच्या कार्यक्रमाची घोषणा निवडणूक आयोगाकडून केली जाणार आहे. या निवडणुकांच्या तयारीसाठी सर्व राजकीय पक्ष कामाला लागली आहेत. दरम्यान भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांना सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी महाविकास आघाडीने कंबर कसली आहे. महायुतीला पराभूत करण्यासाठी आता स्वतः शरद पवार मैदानात उतरले आहेत. दरम्यान लोकसभा निवडणुका जिंकण्यासाठी शरद पवार स्वतः मैदानात उतरले असून ते राज्यभर दौरा करणार आहेत. भाजपला पराभूत करण्यासाठी राष्ट्रीय पातळीवर देखील इंडिया आघाडीच्या घटक पक्षांनी तयारी सुरू केली आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पश्चिम महाराष्ट्रावर लक्ष केंद्रित करणार आहे. एवढंच नाही तर मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील बारा ते तेरा जागा शरद पवार गटाला मिळण्याची शक्यता आहे. एवढंच नाही तर मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील बारा ते तेरा जागा शरद पवार गटाला मिळतील. पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जागा शरद पवार गटाच्या वाटेला येणार असल्याचं म्हटलं जात आहे. दरम्यान अद्याप महाविकास आघाडीचा जागा वाटपासंदर्भात निर्णय झालेला नाही. लवकरच जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरणार असल्याची माहिती समोर आली आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.